भयंकर परिस्थिती आहे. मुली, लहान मुली, महिला या महाराष्ट्रामध्ये सुरक्षित नाहीत. किंवा आपल्या चॅनलकडून तानाजी करचे यांनी जी निर्भीड पत्रकारिता केली त्याबद्दल त्यांचं अभिनंदन.
काल आपण आपल्या ई आर न्यूज या चॅनलवरून एक बातमी या ठिकाणी अ, आपल्या चॅनलवरती सोडली होती की काही पोलीस अ, या ठिकाणी एका मुलाला मारहाण करतायत. त्या संदर्भामध्ये आज अ, त्या पोलिसांचं निलंबन या ठिकाणी इंदापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी केलेलं आहे आणि त्या संदर्भात आम्ही आज आलो आहे ॲडव्होकेट राहुलजी मखरे यांच्या निवासस्थानी आणि त्यांच्यासोबत आपण काही अ, थोड्या गप्पा या ठिकाणी करणार आहोत. अ, वकील साहेब, जो प्रकार घडला गेले अ, काल परवाचा, जो आम्ही आमच्या अ, बातमीच्या माध्यमातून सोडला, त्या संदर्भात काय भूमिका आहे नेमकी?
आपल्याकडून किंवा आपल्या चॅनलकडून तानाजी करचे यांनी जी निर्भीड पत्रकारिता केली त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. आणि त्यांच्या बातम्यामुळं जी कारवाई झाली त्या कारवाईतून एक संदेश, मेसेज प्रशासनामध्ये गेला आहे की चुकीचं काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना सोडलं जाणार नाही. चौथा स्तंभ जो आहे मीडियाचा, त्याच्याकडून मी मीडियाचं, सर्वच पत्रकारांचं एक आभार मानतो की तुमच्या माध्यमातून ह्या ज्या काही गोष्टी चुकीच्या चालल्या आहेत प्रशासनामध्ये त्या उघड तुम्ही केल्या. भविष्यातही सर्वच पत्रकारांना माझं आव्हान आहे की आपण ज्या काही चुकीच्या, वाईट, बेकायदेशीर गोष्टी प्रशासनामध्ये सुरू असतात, लोकांना नाहक त्रास देणं, लोकांच्याकडून हप्ते घेणं किंवा लोकांना जेलमध्ये टाकणं, खोटे गुन्हे दाखल करणं, ब्लॅकमेल करून काही पोलीस अधिकारी किंवा प्रशासनातले कर्मचारी सर्वसामान्य लोकांच्याकडून पैसे काढत असतात, या सर्वांच्यावरती जरब बांधण्यासाठी आपण आपल्या पत्रकारितेचा उपयोग केला पाहिजे. आणि जर कोण तुम्हाला त्या संदर्भामध्ये त्रास देत असेल, अडवत असेल, दबाव आणत असेल तर आम्ही पूर्णपणे तुमच्या पाठीशी आहोत. कुणालाही भिण्याचं काही कारण नाही.
एकंदरीत इंदापूर शहरामध्ये अशी दबक्या आवाजामध्ये चर्चा आहे की ज्या अधिकाऱ्यांचं या ठिकाणी निलंबन झालं किंवा जे अधिकारी या ठिकाणी एस पींकडून ज्या अधिकाऱ्यांचं निलंबन करण्यात आलं ते हा प- काही अ, लोकांना, काही व्यक्तींना किंवा काही अ, स्थानिक नागरिकांना त्रास देत होते, अशी दबक्या आवाजामध्ये चर्चा आहे. एकंदरीत तुम्हाला त्या गोष्टीबद्दल किंवा त्या गोष्टीबद्दल काही सांगता येईल का, काही बोलता येईल का?
इतर लोकांना त्रास देत देतायत लोक, ते अधिकारी, हे माहिती होती, म्हणजे लोक आम्हाला माहिती द्यायचे, सांगायचे, पण इतर लोकांचं सोडून द्या, प्रत्यक्ष म्हणजे आम्हीच अनुभव घेतलेला आहे. म्हणजे राष्ट्रीय पातळीवर भाजपने, बी जे पी सरकारनं, आर एस एसच्या लोकांनी का महायुतीच्या लोकांनी विरोधकांना नामोहरम करण्यासाठी, विरोधकांना गप्प करण्यासाठी, दबाव आणण्यासाठी त्यांनी सरकारच्या विरोधात काही बोलू नये, त्यांनी विरोधी पक्ष म्हणून भूमिका पार पाडू नये म्हणून ई डी असेल, सी बी आय असेल, पोलीस यंत्रणा असेल याचा दुरुपयोग केला. म्हणजे मोठ्या डुकरांचा उपयोग किंवा मोठ्या कुत्र्यांचा उपयोग त्यांनी विरोधकांच्या वरती केला, म्हणजे विरोधकांना गप करण्यासाठी काही लोकांना जेलमध्ये टाकलं, काही लोकांना खोटे गुन्हे दाखल केले. आता हे इथं एक छोटा कुत्रा होता गरड नावाचा, इथलं पी आय असेल, काय केलं आम्ही लोकसभेला आदरणीय ताई सुप्रियाताई सुळेंचं काम केलं, प्रचार केला आणि राष्ट्रवादीच्या अजितदादा पवार गटाच्या नेत्यांच्या माध्यमातून या पोलीस प्रशासनातील ह्या जो छोटासा जो कुत्रा आहे, पिल्लू आहे, याचा वापर करून आमच्यावर गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल करण्याचा अधिकार आहे, म्हणजे फिर्यादी कोणीही गेला तरी गुन्हा दाखल करण्याचा त्याचा अधिकार आहे आणि पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेतलाही पाहिजे. तो खोटा असेल खरा असेल त्याचा तपास पोलिसांनी निष्पक्षपातीपणे केला पाहिजे. आता मी माझ्यावरती आणि माझ्या दोन सहकार्यावरती खंडणी आणि चेन स्नॅचिंग म्हणजे चेन तोडली असा गुन्हा दाखल केला. त्या त्या विरोधामध्ये इंदापूर बारामती दौंडच्या वकिलांनी बंद पुकारला होता, मोर्चा काढला होता. आता मला वाटतं त्या गोष्टीला दोन तीन महिने होऊन गेले, त्यामध्ये चार्जशीटमध्ये काय झालं काय माहीत नाही मला, परंतु आम्हाला आणखीन माहिती झालेलं नाही की आमच्यावरती कशा प्रकारे गरड नावाच्या व्यक्तीनं तपास केला. तर माझी या आपल्या माध्यमातून विन म्हणजे प्रशासनाला आणि पोलीस प्रशासनाला, हा तुम्ही चांगलं काम करा, आम्ही कौतुक करू. श्रीकांत पाटील असतील किंवा अनेक अधिकारी असतील येऊन गेले, यांच्याबाबत आम्हाला आदर आहे. जे लोक लोकांच्या हितासाठी काम करतात, कायद्याच्या चौकटीत राहून काम करतात, त्यांच्याबद्दल आम्हाला आदर आहे. पण चुकीचा अधिकारी असेल आणि आमच्याकडं काही तक्रार आली सर्वसामान्य लोकांच्यावरती अन्याय झाला अधिकाऱ्यांच्याकडून, त्या आमची तक्रार आली तर आम्ही त्याला सोडणार नाही. आणि या प्रकरणामध्ये तर आमच्यावरच आरोप होता खंडणीचा आणि चेन स्नॅचिंगचा, चेन तोडून. आता चेन तोडून राहुल मखरे कधी सहकारी नेतील, कोणता विश्वास ठेवल का? असल्याला धडा शिकवायचा शिकवला जाणार भविष्यामध्ये सुद्धा, कोणालाही सोडलं जाणार नाही.
एकंदरीत इंदापूरमध्ये काही दिवसांपूर्वी गोळीबार झाला किंवा अजून वेगवेगळ्या घटना इंदापूर तालुक्यामध्ये नेहमी प्रश्न बिघडला आहे असं वाटतं का तुम्हाला?
कायदा आणि सुव्यवस्था प्रश्न जो महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्था प्रश्न बिघडलेला आहे, प्रचंड भयंकर परिस्थिती आहे. मुली, लहान मुली, महिला या महाराष्ट्रामध्ये सुरक्षित नाहीत. काल जे काही प्रकार पुण्याच्या भागामध्ये घडला, दोन चोवीस तासात दुसरा प्रकार घडला, सामूहिक बलात्कार करण्यात आला आहे एका मुलीवरती. त्याच्या अगोदर एक घटना अशाच प्रकारची घडली. महाराष्ट्रामधल्या महिला आणि मुली सुरक्षित नाहीत. शिंदे, फडणवीस आणि अजितदादा हे खूप मोठ्या ह्याच्यामध्ये अपयशी ठरले आहेत. आणि या लोकांना महिलांनी खरं तर रस्त्यावर उतरून यांचा कार्यक्रम केला पाहिजे, शिंदे, फडणवीस आणि अजितदादांचा. थांब, रस्त्यावर सुद्धा यांना फिरू दिलं नाही पाहिजे दोघांना, खास करून महिलांनी महाराष्ट्रातल्या.
एकंदरीत आता असं चर्चा आहे की येत्या येत्या दोन महिन्यामध्ये सरकार बदललं जाईल आणि तुमचं सरकार तुमचं सरकार आल्यानंतर लोकांना नाही भेटेल किंवा लोकांना असं वाटेल की आपलं सरकार हक्काचं सरकार आलं असं वाटेल का?
शंभर टक्के ते आमच्या कृतीतून, आमच्या प्र प्रशासन, आम्ही ज्यावेळेस महा दोन महिन्याने महाविकास आघाडी सरकार येईल, हे कृतीतून सरकार दाखवेल की जे काही संविधानाची अंमलबजावणी करायची, संविधानाची जी उद्देशिका आहे समता, स्वतंत्रता, बंधुता, न्याय यावर आधारित राज्य असलं पाहिजे, यावर आधारित सरकारने काम केलं पाहिजे, याची प्रचिती तुम्हाला दोन महिन्यानंतर सरकार बदलल्यावर नक्की येईल.
हे आपल्यासोबत होते इंदापूर तालुक्याचे नेते आणि राष्ट्रीय पातळीचे नेते ॲडव्होकेट राहुलजी मखरे साहेब, ज्यांनी की आता केले काही दिवसांमध्ये अ, शरदचंद्रजी पवार यांच्या गटामध्ये प्रवेश केलेला आहे. मी कॅमेरामॅन संकेत मानेसह E R news Kumar Shinde. धन्यवाद.